नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील प्रभाग क्रमांक एक मधील प्रचाराला पकडला वेग. उमेदवार निवडून आणण्याचे कार्यकर्त्यासमोर मोठे आव्हान. भाजपा यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांच्या नेतृत्वामध्ये उमरखेड नगर परिषद निवडणुकीतील भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, सत्यशोधक शेतकरी संघ, महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ निधिताई नितीन भुतडा व प्रभाग क्रमांक एक मधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार इंजिनियर सुरेंद्र कोटगिरवार व ज्योत्स्ना रुडे यांच्या प्रचारार्थ हजारो महिला व पुरुष कार्यकर्ता आपल्या उमेदवारांना निवडून आणण्याकरता ताकदीने कामाला लागलेले आहेत. उमरखेड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आव्हान यावेळी नितीन भुतडा यांनी केले आहे. यावेळी जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार उत्तमराव इंगळे, माजी आमदार विजयराव खडसे, माजी आमदार नामदेवराव ससाने, सभापती कृष्णा पाटील देवसरकर, शहर अध्यक्ष अतुल खंदारे, विधानसभा प्रमुख advocate Anilrao Mane, advocate Jitendra Pawar, advocate Vijay Gujare, doctor Kotgirwar, Radheshyam Bhattad, Kailas Udawant, sarpanch Paramatma Garude, Rajubhau Vinkare, Sachin Dongre, Nalinitai Thakare, Sapna Rashekar, Usha Taske व अनेक महिला आणि भाजपचे शक्तिप्रमुख, बूथ प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते व अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक एक मधील उमेदवारांना निवडून आणण्याकरता पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या ताकदीने कामाला लागलेले आहेत. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.
या ठिकाणी तुम्ही मतदारासमोर मतदान मागण्याकरता आलेला आहे. कोणता मुद्दा, विकासाचा कोणता मुद्दा घेऊन या ठिकाणी?
विकासाचा मुद्दा मागील आठ वर्षात जे उमरखेडचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम नितीन भाऊ भुतडा यांनी केलेलं आहे आणि ज्या मोठ्या प्रमाणात निधी घेऊन आलेले आहेत, मागील आठ वर्षामध्ये एकशे नव्याण्णव कोटी रुपये निधी उमरखेड नगर परिषदला आलेला आहे आणि हे एकोणीसशे पस्तीस पासून छत्तीस पासून जी नगर परिषदमध्ये सत्ता होती तेव्हापासून तर आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी नाही आलेला, तो तेवढ्या मोठ्या प्रमाणात निधी नितीन भाऊ भुतडा यांनी मागील आठ वर्षात घेऊन आलेले आहेत. आणि माझं एक म्हणणं आहे, विरोधकांनी नितीन भाऊ भुतडा यांच्या एवढं काम करावं आणि त्या कामाच्या जोरावर त्यांनी नितीन भाऊ भुतडाच्या विरोधात प्रचार करावा आणि मतं मागावे जनतेची.
मी जोशना प्रतीक रुडे, प्रमोद रुडे यांची सून हाव मी. प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवार आहो मी. मला सगळे जनताने चिन्ह कमल आहे माझं. सगळ्या जनताने मला आशीर्वाद अ, द्यावा.
सामान्य नागरिक आहात आणि या ठिकाणी आपल्याला काय काय विकास हवा आहे तुमच्याकडे?
आम्ही सामान्य नागरिक आहो. आम्हाला विकास करण्यासाठी नितीन भाऊ भुतडा सारखा नेता आम्हाला भेटणार नाही. नितीन भाऊ भुतडा आमचा विकास करतो. आम्हाला नितीन भाऊनं शब्द दिलेला आहे की विकास मीच करतो म्हणून, आणि नितीन भाऊ शंभर टक्के विकास करतात, आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. बीजेपी सरकार आमचे जर नगरपालिकेमध्ये जर बीजेपीची सत्ता जर आली तर पूर्ण वार्डाचा विकास नितीन भाऊ करतील.
मागील काळामध्ये कोण नगरसेवक होता आणि त्यांच्या कामावर तुम्ही संतुष्ट आहात का?
मागील काळामध्ये आमच्या वार्डामध्ये राजूभैया जयस्वाल हे नगरसेवक होते. राजूभैया फक्त मतदान मागण्यासाठी येतात, मत मागतात, निवडून आले की पाच वर्ष आम्हाला चेहरा सुद्धा त्यांनी दाखवला नाही आणि त्यांना काही विकास केला नाही राजूभैयानं.
आता पुढील नेमकं काय चालणार आता, काय जनतेच्या मनात नेमकं काय?
जनतेच्या मनामध्ये बीजेपी सरकार आहे, केंद्रामध्ये बीजेपी, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री बीजेपी, उमरखेड तालुक्यामध्ये आमदार बीजेपीचा, तर नगरपालिकेत नगराध्यक्ष बी बीजेपीचाच पाहिजे असा जनतेचा कौल आहे.